मी एक गाणं म्हणून दाखवते, ऐका. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. पुण्याच्या व्यापाऱ्याला निरोप धाडा, पुण्याच्या व्यापाऱ्याला निरोप धाडा, आईला माझ्या पैठणी आणा, आईला माझ्या पैठणी आणा. हळदी कुंकवाने भरून ताट, हळदी कुंकवाने भरून ताट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण आली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. हात नगरच्या शिंप्याला निरोप धाडा, नगरच्या शिंप्याला निरोप धाडा, आईला माझ्या चोळी आणा, आईला माझ्या चोळी आणा. आणि पुरण पोळीचं भरून ताट, पुरण पोळीचं भरून ताट, आणि अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदणी झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या सोनाराला निरोप धाडा, कोल्हापूरच्या सोनाराला निरोप धाडा, आईला माझ्या डोरलं आणा, आईला माझ्या डोरलं आणा. पायी पैंजण म नथीचा लावून साज, पायी पैंजण नथीचा लावून साज, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. नगरच्या साळीला लवकर बोलवा, आईला माझ्या घोंगडी आणा, आईला माझ्या घोंगडी आणा. चांदीचा पाट बसायला बसायला पाट आणा पाट अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. तुझ्या तुळजापूरचे तुळजापूरच्या कासाराला बोलव, तुळजापूरचा कासार कासाराला लवकर बोलवा, तुळजापूरच्या कासाराला लवकर बोलवा. आईला माझ्या चुडा भरवा, आईला माझ्या चुडा भरवा. आणि चांदण चांदण झाली रात आणि अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात आणि अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. पाना फुलाचं भरील ताट, पाना फुलाचं भरील ताट आणि अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. अंबाबा चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. छगन भाऊ छगन भाऊ गोड गोड गाई गाणी, छगन भाऊ गोड गाई गाणी, त्याला पावली अंबाबाई. छगन भाऊ गाणी गोड गाई गाणी, त्याला पावली अंबाबाई, त्याला पावली अंबाबाई. छग छगन भाऊ गोडगाई गाणी, छग छगन भाऊ गोडगाई गाणी, त्यालाच पावली अंबाबाई, त्यालाच पावली अंबाबाई. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात आणि वाट पाहते मी. चांदण चांदण झाली रात आणि अंबाबाई अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. असं थांबव थांबव माझ्या.
हम्म. हम्म.
हा, कशी वाटली आमची घटस्थापना ते पण सांगा. आवडली का बघा, कशी वाटली ते सांगा. गाणी कशी वाटली ते पण सांगा. घटस्थापना कशी वाटली ते पण सांगा. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कशी वाटली ते पण सांगा. अशी असते आमची घटस्थापना, साधी भोळी.